दिरपा चला या पटापट लाईव्ह मध्ये.
तेल लावून व्हायचं थोडंसं. हे पुस्तकाचं काम झालं असेल ना, पण उचल.
राहू दे तिकडे ते. काम झालं की म्हणजे अभ्यास करू राहील ते. हा हा.
त्याचं नाव नाही येत ना आपल्याला सध्या.
बस मुका. बराबर आहे ना तिचं प्रत्येक.
हे लहान लेकरं हसतील ना तुला, जे गाणं लावतात ते तुला हसतील ना. तुला विचारलं रस्त्यावर कोण.
<laughs> चला या लाईव्हमध्ये पटापट या. जेवण झालं का सांगा प्लीज. नवीन असाल सबस्क्राईब करा.
अरे.
तेल लावून वळचू. हां, असं नाही करू का असं?
तेलानं वयच फक्त ना तसं.
अरे देवा. द्या then पाय ठेव.
थोडंसं बस एवढं मग काही.
चला पटापट या लाईव्हमध्ये बोला सर्वजण. जेवण झालं का? आमच्या दादाचा पाय दुखत आहे. दादाचा पाय व्हायचं आहे. मी असं ठेव बाबा पाय तर ठेव. बोला प्लीज पटापट. नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा. चलो जल्दी जल्दी लाईव्ह कराओ. आपल्या टोप्या काय झाल्या प्रत्यक्षा? वर ठेवील त्यांना.
दात पडतात इथून जर खाली पडला.
दात पडतात. चला पटापट या लाईव्हमध्ये बोला. जेवण झालं का सर्वांचं? प्रत्यक्ष त्याला शिष्ट पण. माझ्या <laughs> बाई. हा घ्या. हा बोला बोला. चला पटापट या लाईव्हमध्ये सर्वजण. जेवण झालं का? लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का, फूल गुलाब का. चला पटापट या लाईव्हमध्ये बोलो. जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल करो, गाव का नाम बताओ.
बाहेरून रिमोट अंदर कोण?
पप्पाने आणलं असेल हातात. चला बोला, पटापट बोला. सर्वजण नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हय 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 हय. बोला, चला पटापट बोला, जल्दी जल्दी बोलो, कमेंट करो, लिखो, सवाल करो. खाना हो गया क्या सबका? प्लीज़ बताओ, खाना हो गया क्या सबका? चलो जल्दी जल्दी कमेंट लिखो, सवाल लिखो. प्लीज़ कमेंट बॉक्स में सवाल लिखिए. कहाँ से बात कर रहे हैं आप, गांव का नाम लिखिए, कौन से गांव से सपोर्ट कीजिए. बस का रे? हाँ.
त्या कोपऱ्यात बसलाय.
तर हातानं वयस ना तू, तर हात बंद ठेव ना, गेम खेळ नको ना. आपला पाय आपण वचू शकतो. चला बा, पाटीले असतं का हातावर इकडे असतं, तुला वचता नाही येत तर हातानं तू वचू शकता ना.
आता नाही असते मध्ये.
का हो? आज बरोबर वाटलंय ना?
हा.
मुडत नसतं पटकन का रे?
हम्म.
आज मुडलं. पायात तसं जोर नाही दिसत आल्या, होडलं की लगेच इकडे येते.
मी हलका करू.
चलो भाई, कमेंट करो, लिखो, सवाल करो, प्लीज़ जल्दी जल्दी कमेंट लिखो. गांव का नाम लिखो, कहाँ पर रहते हैं आप लोग, अपने अपने गांव का नाम लिखो. चलो नए हैं तो सब्सक्राइब कर लो, चैनल को ज्वाइन कर लो. बस का रे? अरे बस का रे?
हा ते.
चलिए भाई साहब, जल्दी जल्दी लाइक कीजिए, कमेंट बॉक्स में सवाल कीजिए, लिखिए जवाब प्लीज़. खाना हो गया क्या सबका? चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो.
कोपऱ्यात बसणं, रेटून बसणं.
मग एका हातात फोन आहे, प्रत्येक स्टँडवर फोन ठेवेल नाही.
जाऊ दे.
जसं फोन ठेवेल असतं मग दोन्ही हाताने वयसलं असतं. थोडंसं डोकं चालव जाय ना तू. कामाचं तर कोणत्याच नाही, पण दुसऱ्याचे काम ऐकवतं. बस म्हणतच नाही वयसत बसलं की. चलो जल्दी जल्दी खाना खा लो और लाइव पर आ जाओ. कौन कौन है? खाना हो गया क्या सबका? बोलो बोलो, जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल करो. कहाँ से है, गांव का नाम बताओ. प्लीज़ नए हैं तो लाइक करो, सब्सक्राइब करो, पुराने हो तो ब्लॉग देखो और सपोर्ट करते रहो. बोलो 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 बोलो, जल्दी जल्दी बोलो बोलो जुबा केसरी. चलो खाना खा गए क्या? खाना खा लिए क्या सबने? जल्दी जल्दी लाइव पर आओ, बोलो, गांव का नाम बताओ, सब्सक्राइब करो प्लीज़.
काय ते?
हे कोण पागलसारखं करू राहिलं आहे?
पागल झाला असेल तो.
पागल आहेस का रे? पागलसारखं करू राहिला.
काय रे?
झोपता नाही.
मार खायला लागतो.
भांड्यात आहे का? दादा दादा.
ते लिहू राहील, तुला गमून नाही राहिलं वाटते. माय लोक परदेशा लोक पाहू राहिले, कमेंट एक जण नाही करू राहिले.
ललिता.
ललिता आता झोपले असतील. चलो, कमेंट करो जल्दी जल्दी. चाय पानी खाना पीना हो गया क्या का? अभी 10 बज चुके हैं, रात के 10 बज चुके हैं. जल्दी जल्दी लाइव पर आ जाओ. लाइव पर कौन कौन है, कमेंट करो, लिखो, गांव का नाम बताओ. सवाल करो, जल्दी जल्दी सवाल करो. गावंडे भाऊ आले. वाव. रीताताई, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जेवण झालं का? Like done. अच्छा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बोला, गावचं नाव सांगा सर्वजण. चला पटापट बोला. बघा, दादा आले आणि लाईकसुद्धा केलं. बोला दादा, तब्येत वगैरे कशी आहे? आईची, मुलांची, सर्वांची तब्येत कशी आहे? जेवण झालं का? देवीदास भाऊ, जेवण झालं का सांगा. बोला, चला पटापट कमेंट करा. हो ताई, जेवण झाले. बरं बरं, जेवण झाले. बरं बरं. आमचे पण जेवण आत्ताच झाले. आत्ताच जेवण केलं आम्ही पण.
बोला, तुमचं जेवण झालं का सर्वांचं? सांगा, कमेंटमध्ये बोला. तब्येत पाणी कशी आहे? तब्येत आहे का चांगली? थंडीमुळे तब्येतीची काळजी घ्या. थंडी खूप पडत आहे आता, खूप थंडी वाढली. चला बोला पटापट. चला पटापट कमेंट करा. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आपण, 10-15 मिनटंच घेणार आहे. कमेंट येऊ द्या पटापट सर्वांची. चला बोला, पटापट बोला सर्वजण. चला पटापट कमेंट करत राहा. चलो जल्दी जल्दी कमेंट करो, लिखो, सवाल लिखो भाई. कहाँ से है सब? गांव का नाम बताओ, अपने अपने गांव का नाम बताओ, गांव का नाम बताओ प्लीज. मोजता येत नाही ताई मला मापाने, एवढं वैभव दिले मला दिले देवाने. अच्छा. यूट्यूबवर भक्तिमय रूपी रीताताई सखी पवित्र बहीण मला दिली <laughs> खरंच त्या पंढरीच्या पांडुरंगाने. बरं बरं, धन्यवाद दादा, धन्यवाद. छान कविता लिहिली. पांडुरंगाची कविता खूप छान लिहिली तुम्ही आणि त्याच्यामध्ये माझं नावसुद्धा घेतलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. <clears throat> मोजता येत नाही मला मापाने, एवढं वैभव दिलं देवाने आणि भक्ती मार्गे देवीदास भाऊ दिला मला <clears throat> Pandharpur, काय म्हणतात त्याला, पंढरपुराच्या पंढरीच्या पांडुरंगाने. देवीदास नावाचे भाऊ दिला मला पंढरपुराच्या पांडुरंगाने. मी पण जोडली कविता थोडीशी, बरी वाटली का सांगा. जशी दादा तुम्ही कविता जोडली ना, भक्तिरूपी रीताताई मिळाल्या, तसंच मी सुद्धा जोडली. भक्तिरूपी देवीदास भाऊ मिळाले मला पंढरीच्या पांडुरंगाने दिले.
मला येत नाही ना कविता जोडता येत नाही मला, म्हणून तुमचं बघून मी पण जोडून बघितली. मग म्हटलं दादा इतली छान कविता लिहितात, आपण पण थोडंसं म्हणून पाहावा. हो की नाही? मला लिहिता येते पण कविता वगैरे जोडता येत नाही. चला बोला पटापट, कमेंट करा, लिहा. नवीन असाल सबस्क्राईब करा. चला बोलत राहा पटापट. मुस्कान तेरी. मोबाईलचे स्टँड नाही माझ्याकडे. धन्यवाद ताई. हां, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. मला कविता जोडता येत नाही, पण तरी तुम्ही जे लिहिले ना तेच कविता मी तेच कडवे म्हटले. बरं वाटले का? मोबाईलचे स्टँड नाही माझ्याकडे. हातात मोबाईल पकडावं लागते, या हातातलं या हातात, या हातातलं या हातात. स्टँडच नाही, कशाला उभा करावा मोबाईल नेहमी नेहमी. मोबाईलचं स्टँड आणण्यासाठी 350-400 रुपयाचं स्टँड आहे. आणि मग आता ते पैसे नाही काही नाही, मोलमजुरी करावं लागते. आले पैसे की खायतच जातात. स्टँड आणायला मग नाही काही तर 300-400 रुपये पाहिजे, हो की नाही दादा? 300-400 रुपये पाहिजे स्टँड आणायसाठी. असं आहे ते. 300-400 रुपये स्टँडमध्ये गमावले तर आपलं हप्त्याभराचे गहू होतात 300 रुपयात. म्हणून मग स्टँड काही आणलं नाही. गहू किती महाग झाले, बाप रे बाप. 35 रुपये 36 रुपये किलो गहू झाले. सांगा, खावा की काय करा? बाय ताई, शुभरात्री, रामकृष्ण हरी. बरं बरं, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. चला बोला पटापट सर्वजण, कमेंट करा. चला पटापट बोला. नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा. बोलत राहा सर्वजण.
बरं बरं, काही हरकत नाही दादा, नेट संपले, काही हरकत नाही. चालेल चालेल, उद्या सकाळी या लाईव्हमध्ये. उद्या सकाळी हो, किती वाजता? उद्या सकाळी आता सकाळी या 7:30 वाजता लाईव्हमध्ये. सकाळी 7:30ला लाईव्हमध्ये येऊन जा. बापा बापा, ताई जेवण केलं का? Like done. बापा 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 बापा, भाऊ किती दिवसाबाद आले लाईव्हला. बाजीराव भाऊ. हो दादा, मी जेवण केलं, मी जेवण केलं. तुम्ही जेवण केलं का? माझ्या भावाला खूप दिवसांनी आठवण आली माझी, बाजीराव भाऊला. ताई जेवण केलं का? हो, जेवण केलं दादा. तुम्ही कसे आहात? तब्येत कशी आहे? खूप दिवसानंतर आले बाजीराव भाऊ, खूप दिवसानंतर आले लाईव्हमध्ये. तब्येत वगैरे कशी आहे? सर्वांची तब्येत कशी आहे सांगा पटापट. बोलत राहा, चला पटापट कमेंट करा. चला पटापट कमेंट करा, चला बोला. नवीन असं लाईक करा, सबस्क्राईब करा. बोलत राहा सर्वजण पटापट. प्लीज नवीन असाल तर मेंबरशिप घ्या, जॉईन व्हा उंदा चॅनलला. प्लीज जॉईनचं ऑप्शन आहे बघा, जॉईन करा. चला कमेंट करा पटापट, बोला. हो ताई, माझे जेवण झाले, सगळे छान आहेत. कुठं होते इथल्या दिवस, लाईव्हमध्ये नाही आले? तब्येत वगैरे बरी आहे ना? गावाला गेले होते का? देवदर्शनाला गावाला गेले होते का दादा? चला पटापट बोला. माझ्या तोंडाला फोड आला तरी मी सुद्धा लाईव्हमध्ये आली बघा बोलायला. चला पटापट कमेंट करा. चला तर मग सकाळी 7:30 वाजता लाईव्हमध्ये या सर्वजण पटापट. Bye, see you. सर्वजण या लाईव्हमध्ये. Good night, good night, bye, see you. सकाळी 7:30 वाजता लाईव्हमध्ये या सर्वजण.